नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. तुम्हाला पुन्हा एकदा अपील, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही तर सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्हाला तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ जे की निष्पक्ष आहेत, कोणाची बाजू आम्ही घेत नाही, तर हे महाराष्ट्राला पटत चाललंय आणि म्हणून बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. गंमत काय, काल सकाळीच श्री Sharad Pawar यांची आम्ही मुलाखत केली आणि मला माहिती होतं की कधी ना कधीतरी हा प्रश्न येणारच आहे चर्चेत महाराष्ट्रात, म्हणून मी फार स्पेसिफिक त्यांना प्रश्न विचारला होता. म्हणजे दोन प्रश्न विचारले होते. एक होता की तुमचा श्री Devendra Fadnavis यांच्याबद्दलचं काय मत आहे, तर त्याला उत्तर देत असताना बॅक टू बॅक दोन प्रश्न होती. आवर्जून जाऊन NDTVचा हा व्हिडिओ, ही मुलाखत तुम्ही पहा, कारण इतके इन्साइट्स आहेत. मला खात्री आहे की जे प्रश्न आम्ही शरद पवारांना विचारलेत ते प्रश्न इतर मुलाखतीतनं आले नसावेत, वेगवेगळी कारण असतात त्याची. तर त्याला उत्तर देत असताना श्री Devendra Fadnavis हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना 2014 ते 19 या काळात त्यांनी कारभार स्वच्छ केला अशी सर्वसाधारण जनभावना आहे आणि ती काही चुकीची नाहीये, चुकीची आहे असं मला वाटत नाही, अशा शब्दामध्ये Devendra Fadnavis आंचं शरद पवारांनी कौतुक केलं. आणि पुढे लगेच ते म्हणाले, पण त्यांच्याबरोबर असलेले जे लोक आहेत ते ज्या पद्धतीनं बोलतात ते काही मला पटत नाही आणि ज्या पद्धतीनं त्यांच्याकडनं राजकारण केलं जातं. आता आज ही मुलाखत होऊन काही तास ओलांडल्यानंतर तासगावमध्ये Sharad Pawar बोलत होते आणि तिथे त्यांनी वाक्य वापरलंय ज्याची चर्चा खूप होणार आहे महाराष्ट्रात. वाट्टेल ते झालं तरी मी Devendra Fadnavis यांच्यासारख्या घटकाला महाराष्ट्रात सत्ता मिळू देत नाही. आणि Devendra Fadnavis यांचं दुःख तर हेच आहे, कारण मी हाही प्रश्न विचारला होता की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आज जी बिघडली बिघडली आपण म्हणतो त्याला तुम्ही जबाबदार नाही आहेत का? हे शरद पवारांना मी विचारलं होतं की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जी बिघडली त्याच्या मागे 2019 साली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला जो काही मॅन्डेट मिळालेला होता ते मॅन्डेट तुम्ही टाळलं, ते आपल्याकडे घेतलं, म्हणजे Uddhav Thackeray यांना आपल्याकडे घेतलं आणि तिथूनच महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लयाला गेली, असं नाहीये का? त्याच्यावरती त्यांनी असं उत्तर दिलं की आमच्या हे लक्षात आलं होतं की Devendra Fadnavis म्हणजे भाजपा आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये जमत नाहीये आणि त्यांच्यात काही जमत नाही असं लक्षात आल्यानंतर मी उद्धव ठाकरेंशी बोललो. आता इथे कुणी असं म्हणेल की हे तर सरळ सरळ सत्तेचं राजकारण होतं, इथे कुठे असा प्रश्न होता की जिथे काही वैचारिक गोष्ट आहे, जो धागा Ajit Pawar सतत पकडून बोलतात. आता गेल्या 2 दिवसातला आणखीन एक घटनाक्रम आहे, जी गोष्ट महाराष्ट्राला सतत सांगण्याचा प्रयत्न श्री Ajit Pawar आणि Devendra Fadnavis करतात त्याच आहे. Ajit Pawar तर आता उघडच बोलायला लागलेत की जे काही झालं त्याला काकांचा म्हणजे शरद पवारांचा पूर्ण पाठिंबा होता, मला विनन केलं गेलं. मग संदर्भ दिला जातो तो 2019 साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि शिवसेना यांची युती होत नाही आणि ते काही सत्तेवरती येत नाहीत असं लक्षात आलं, तेव्हा एक मार्ग म्हणून शरद पवारांनीच भाजपला सुचवलं की तुम्ही आणि आम्ही मिळून सत्ता स्थापन करू. तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा पहाटेचा तो 72 तासाचा शपथविधी झाला त्यानंतर महाराष्ट्रभरातनं तीव्र प्रतिक्रिया आल्या होत्या. त्या प्रतिक्रियेतनं काही लोकांना एअरपोर्टवरून पकडून वगैरे आणलं जे Ajit Pawar गटाचे होते. आणि ज्या पद्धतीचं निरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं आणि त्यात Sharad Pawar यांच्याबद्दल पण खूप सारे प्रश्न विचारले जात होते. त्या परिप्रेक्ष्यात आता मी जी गोष्ट सांगतो ती बघा, आणि मग त्याला फडणवीस आणि पवारांच्या वादाचा संदर्भ कसा आहे. फडणवीसांनी अजित पवारांचाच धागा पुढे नेला आणि ते म्हणाले की जेव्हा आमचं सरकार बनत नाही असं लक्षात आल्यानंतर राज्यपालांनी राष्ट्रवादी काँग्रेसला, कारण मी हे रिपोर्टिंग करतच होतो त्यामुळे मला माहिती आहे इन्साइट, का मीच पहिला रिपोर्टर होतो, हा मी पणाचा भाव नाहीये, की ज्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की पवार कुटुंबात काही ऑल is वेल नाही 2017ला. आम्ही पहिल्यांदा सांगितलं की धनंजय मुंडे हे त्यांच्या खोलीचं जे लॉक आहे ते तोडून त्यांना त्यावेळेला जागं करावं लागलं, पण तो भाव त्याच्या मागची कारणं काय. तर मला तो सगळा घटनाक्रम आज आठवतो जो धागा आज Devendra Fadnavis सांगू इच्छित आहे, त्याला काउंटर Sharad Pawar करतायत. जेव्हा राज्यपालांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता स्थापनेसाठी बोलावलं तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने, तेव्हाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्याकडे संख्याबळ नाही असं सांगत ते करायला नकार दिला. आता फडणवीसांचं असं मत आहे की तेव्हा हे झाल्यानंतर शरद पवारांनी त्यांना सुचवलं की मग महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट येऊ द्या, या मधल्या काळामध्ये लोकांचा जनभाव जनक्षोभ जो काही असेल तो कमी होईल, मधल्या काळात मी महाराष्ट्रात जाऊन भेटेन, लोकांना बोलेन. ते पत्र की जे राष्ट्रपती राजवटी संदर्भातलं होतं ते पत्र हे माझ्याच कार्यालयामध्ये टाईप झालं, त्यात काही दुरुस्त्या होत्या त्या शरद पवारांनी केल्या आणि त्यानंतरचा अवघा घटनाक्रम हा महाराष्ट्राला माहिती आहे. आता ह्या परिप्रेक्ष्यामध्ये Devendra Fadnavis यांना आपली सत्ता गेली, आपलं मुख्यमंत्री पद गेलं हे वाटणं साहजिक आहे, पण त्याच्या आधीचे पण संदर्भ बघा. 2014 ते 2019 काळामध्ये सातत्यानं Sharad Pawar यांनी Devendra Fadnavis यांना त्यांच्या जातीवरून टीका केलेली आहे आज. आणि हाही प्रश्न मी त्यांना विचारला की तुम्ही जातीवादी आहात का? 1999च्या आधीचे Sharad Pawar आणि 1999 नंतरचे Sharad Pawar अशी दोन पद्धतीनं मी तुमची मांडणी करतो. तुम्ही सतत पुणेरी पगडी आणि पंत किंवा अशा संदर्भातली भाष्य का करता, त्याला दिलेलं उत्तरही तुम्ही ऐका. पण तुम्हाला आठवत असेल जेव्हा छत्रपती संभाजी राजे यांना राज्यसभेची खासदारकी भारतीय जनता पार्टीनं आपल्या कोट्यातनं दिली तेव्हा कोल्हापुरात कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये पेशवाई ही छत्रपतीनं दिली, आता पेशवे छत्रपतींना पदं वाटतात अशा पद्धतीचा उल्लेख शरद पवारांनी केला होता. आणि त्यानंतर 2014 ते 19 महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण घडलं त्याच्या मागे सतत Devendra Fadnavis हे शरद पवारांच्या टार्गेटवरती होते आणि हा राजकारणाचा स्थायी भाव आहे. त्यामुळे जे कुणी शरद पवारांना पण ते राजकारण करतात वगैरे असं म्हणतात त्याला प्रतिवाद पण तशाच पद्धतीचा. तो प्रतिवाद असा आहे की 2014 ते 19 या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सहकारी चळवळीतली शरद पवारांच्या जवळची असलेली माणसं एका पाठोपाठ एक फोडली, तोडली, आपल्याकडे घेतली. त्याच्यासाठीच्या काय काय म्हणजे आता पद्मसिंह पाटील हे तर त्यांचं रक्ताचं नातं आहे. पद्मसिंह पाटील यांची सख्खी बहीण ही Ajit Pawar यांच्या सुविद्य पत्नी आहेत. म्हणजे ते जे बॉन्डिंग आहे त्यांचं, म्हणजे पद्मसिंह पाटील असे एकमेव होते की जे 55 आमदारांची गोष्ट Sharad Pawar सांगतात. आणि या दोन्ही घटकांशी मी अनेक वेळेला बोललो, म्हणजे पद्मसिंह पाटलांच्याही मी मुलाखती केल्यात आणि शरद पवारांच्या पण वेळोवेळी मुलाखती करण्याची संधी मिळाली. तर ते जे 55 आमदार होते त्यातले एकमेव पद्मसिंह पाटील होते की जे शरद पवारांच्या बरोबर राहिले. हे तेच पद्मसिंह पाटील आहेत की ज्या सुधाकरराव नाईकांना मुख्यमंत्रीपद शरद पवारांनी दिलं, त्यांच्याऐवजी पद्मसिंह पाटलांचा नंबर लागणार होता. हे तेच पद्मसिंह पाटील आहेत की जेव्हा शिवसेनेमध्ये छगन भुजबळांनी बंड केलं आणि त्यांच्या घरावरती, कार्यालयावरती हल्ला शिवसैनिकांनी केला, तेव्हा छगन भुजबळांना पूर्ण संरक्षण देऊन सभागृहामध्ये आणणारे हे पद्मसिंह पाटील त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झाले. आणि त्याचं एकमेव कारण Devendra Fadnavis यांचं राजकारण आहे. Devendra Fadnavis सातत्यानं पश्चिम महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहकारी चळवळीला, शरद पवारांच्या पक्षाला छेद दिला. मला आता आठवतं, कारण आपल्याकडे हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल. सोलापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देत असताना जेव्हा आत्ताचे संजय काका, संजय मामा आहेत जे करमाळ्याचे आमदार आहेत, त्यांचं नाव अजित पवारांनी पुढे केलं होतं. मोहिते पाटलांना ते अध्यक्षपद हवं होतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात इतके बारीक सारीक संदर्भ माहिती असल्यामुळे कोण काय कशा पद्धतीने रिॲक्ट करतंय ते लगेच लक्षात येतं. त्याची बैठक मोदी बागेमध्ये झाली. सुशील कुमार शिंदे तेव्हा केंद्रीय मंत्री होते. सुशील कुमारांनी शरद पवारांना सांगितलं की मोहिते पाटलांना ते अध्यक्षपद दिलं पाहिजे, कारण सोलापूरच्या राजकारणाचा जो काही भाव आहे तो मोहिते पाटील कुटुंबाशी निगडीत असतो. इथे मोदी बागेत बैठक झाली. त्या बैठकीच्या वेळेला शरद पवारांनी मोहिते पाटलांना ते अध्यक्षपद द्यावं अशी गळ घालत म्हणजे फोन करत, गळ हा शब्द मोठा होईल, पण Devendra Fadnavis आंना फोन केला. तेव्हा Devendra Fadnavis आंनी सांगितलं की साहेब माझं काही नाहीये, अजितदादांनी तो निर्णय घेतलेला. आणि मग भाजपच्या पाठिंब्यावरती संजय मामा हे सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले आणि त्यानंतर मोहिते पाटील कुटुंबच भाजप बरोबर आलं. हे दोन तीनच तुम्हाला दाखले पुरेसे आहेत की ज्या पद्धतीनं Devendra Fadnavis आंनी शरद पवारांना शह दिला. माझ्या मते गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर खऱ्या अर्थाने शरद पवारांना अनेक पातळीवरती शह द्यायचा, म्हणजे डाव प्रतिडाव हा Devendra Fadnavis आंनी दिलाय. आणि अनेक वेळेला Devendra Fadnavis यांना शरद पवारांनी मात दिली आहे. 2019 साली Uddhav Thackeray यांना सत्तेमध्ये घेऊन त्यांना मुख्यमंत्रीपद देणं हा Devendra Fadnavis यांच्या राजकीय कारकिर्दीतला सगळ्यात मोठा सेटबॅक आहे. त्यानंतरचं त्यांचं राजकारण बघा आणि त्यांचं पक्षातलंही स्थान बघा काय येते. हे करण्याचं काम शरद पवार यांनी केलं, तशी शक्यता आता कितपत आहे ते महाराष्ट्रातले सुज्ञ मतदार ओळखतील. Devendra Fadnavis यांना काहीही जरी झालं तरी सत्तेवरती येऊ द्यायचं नाही असं जाहीरपणे बोलणं, याचा अर्थ त्यांचा स्वतःचा जो कॉन्स्टिट्युन्सीचा भाग आहे जे मतदार त्यांच्या आहेत त्यांनाही खुश करणं. महाराष्ट्रामध्ये Devendra Fadnavis यांची जी प्रतिमा तयार झालेली आहे की ते कटकारस्थानी वगैरे नेते आहेत, <clears throat> माझ्या मते त्यातला बराचसा भाग हा प्रचाराचा आहे, पण त्यांची स्वतःची आजूबाजूला असलेली जी वर्तुळ आहेत त्या वर्तुळातनं तयार झालेली जी इमेज आहे त्याला आणखी बळ मिळालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून Sharad Pawar यांनी आता Devendra Fadnavis यांना पुन्हा सत्तेपासून दूर ठेवायचा चंगच बांधलेला आहे असं दिसतंय. आणि ते ओळखूनच Sharad Pawar यांना आयुष्याच्या ह्या टप्प्यावरती जी राजकीय विश्वासार्हता मिळत चाललेली आहे त्याला कमी करण्याचा प्रयत्न Ajit Pawar आणि Devendra Fadnavis करतात. म्हणून मी म्हटलं की हे जे बॅटल आहे ना त्याचा एक नवा अंक सुरू झालेला आहे आणि हा नवा अंक तुम्ही सूक्ष्मपणे समजून घ्या, कारण ह्यातच महाराष्ट्राच्या पुढच्या आगामी राजकारणाची बीजं दडलेली आहेत. हा योगायोग नाहीये की अजित पवारांच्या गटातली काही मंडळी ही पुढे चालून रिअलाइनमेंट होईल अशी भाषा करतात. त्या रिअलाइनमेंटमध्ये अमक्या अमक्याला वगळून जर होणार असेल तर आम्हाला चालेल अशीही भाषा होऊ शकते. कळलं ना मला तुम्हाला काय म्हणायचंय? थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रात आत्ताच्या ह्या टप्प्यावरती ज्या ज्या काही घडामोडी घडतात त्या आणि पुढेही ज्या घडणाऱ्या घडामोडी त्या सगळ्यांचं सखोल विश्लेषण करावं. पण त्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर असणं गरजेचं आहे. आमचं हे सगळेच social media platform, especially YouTube तुम्ही सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि तुमच्या महत्वाच्या सूचना यांचं स्वागत आहे. आम्ही कोणाचीही बाजू कधीच घेणार नाही. थांबूया आपण इथे.